लवकरच mahashivratriची मोठी रात्र येणार आहे आणि या दिवसाला पुराणात विशेष असं महत्त्व आहे. अनेक लोक या दिवशी व्रत करतात, शिवलिंगाची पूजा करतात, कारण शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचं विशेष असं महत्त्व सांगितलं आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली गेली तर mahadev खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. शुक्रवारी आठ मार्चला शिवपूजेचा महापर्व म्हणजे mahashivratri आहे. या दिवशी शिवलिंगाचे दर्शन आणि विशेष पूजन करण्याची पद्धत आहे. ज्या लोकांना मंदिरात जाणं शक्य नसेल त्यांनी घरातच शिवलिंगाचे पूजन करावे. आता सध्या अनेक लोकांच्या घरामध्ये शिवलिंग आहे, परंतु शिवलिंग घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत ज्याबद्दल लोकांना सहसा माहिती नसते. म्हणजे घरात शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत आणि या नियमांचं पालन जर केलं गेलं नाही तर तुमच्या समस्या आणखी वाढू शकतात, घरामध्ये अडचणी येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात जर शिवलिंग असेल तर ते योग्य पद्धतीनं कसं ठेवायचं, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी, कुठे ठेवायची, कोणत्या जागेला चुकूनही ठेवायची नाही, शिवलिंगाच्या आजूबाजूला कोणकोणते देव ठेवायचे आणि तुमच्या घरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल तर तुम्ही घेणार असाल तर ते कोणत्या पद्धतीचं शिवलिंग घ्यायचं जे की सर्वात शुभ मानलं गेलं आहे आणि शिवलिंगाची योग्य दिशा कोणती, अशी संपूर्ण शिवलिंगाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या पिंडीला खूप महत्त्वाचे स्थान आहे, पण लोकांना गैरसमज असे आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये अजिबात ठेवायची नाही, ती देवघरातच असावी, कारण तुळशीमध्ये फक्त शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूचे प्रतीक असतो. तुळशीमधला काळा दगड म्हणजे शालिग्राम होय. आपल्या देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवायची, पण तुम्ही फोटो मात्र घरात ठेवू शकत नाही. आणि जरी तुम्हाला फोटो ठेवायचाच असेल तर तो पूर्ण परिवाराचा ठेवू शकतात, म्हणजे त्या फोटोमध्ये mahadev, पार्वती आणि गणपती बाप्पा असा पूर्ण परिवार असलेला फोटो आपण घरामध्ये ठेवू शकतो. फक्त सिंगल महादेवाचा फोटो आपण ठेवू शकत नाही, कारण तो फक्त स्मशानात असतो. आपल्याला फक्त महादेवाच्या पिंडीचं म्हणजे शिवलिंगाचं पूजन करायला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगाची पूजा करू शकता. पण देवघरात ठेवायची असेल तर शिवलिंग म्हणजे महादेवाची पिंड ही फार मोठी असू नये. घरात महादेवाची पिंड ही फक्त अडीच ते तीन इंच याच्यावरती असू नये, म्हणजे त्याचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्याच्या वरच्या पेरापेक्षा मोठा नसावा. असे शिवलिंग तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. तुम्ही तुमच्या घरात ठेवलेली पिंड दगडी असेल तर अतिउत्तम आणि दगडी नसेल तर पितळाची किंवा इतर कोणत्याही धातूची ठेवू शकता.
म्हणजे तांबे, चांदी, स्फटिकापासून तयार केलेले शिवलिंग तुम्ही ठेवू शकता, फक्त काचेचे वगैरे ठेवू नका. पण त्यातल्या त्यात जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही शिवलिंग नसेल आणि तुम्हाला ते घ्यायचं असेल तर सर्वात जास्त शुभ मानलं गेलं आहे ते म्हणजे पारद शिवलिंग. या महाशिवरात्रीच्या आधी जर तुम्हाला शिवलिंग घ्यायचं असेल तर तुम्ही पारद शिवलिंग नक्की खरेदी करून तुम्ही महाशिवरात्रीला त्याची विधिवत पूजा करा. ते खूप जास्त शुभ मानलं गेलं आहे, त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजे पाऱ्यापासून निर्माण केलेलं हे पारद शिवलिंग आहे. पारद शिवलिंगामध्ये विष्णू, कालिका, शिव, ब्रह्म यांचा समावेश होतो. लिंग पुराणात पारद शिवलिंगाच्या केवळ दर्शनाने शंभर अश्वमेध यज्ञ केल्याचे तसेच कोट्यवधी गायीचे दान केल्याचे, एक हजार सोन्याची नाणी दान केल्याचे आणि सर्व प्रमुख तीर्थात स्नान केल्याचे पुण्य लाभते असे सांगितले आहे. पारद शिवलिंगावर अभिषेक करून त्याचे पूजन केल्यास आपल्याला कोणतीही भीती राहत नाही, उच्चटनापासून मुक्ती मिळते, सुख समृद्धी प्राप्त होते, साडेसाती सुसह्य होते, कालसर्पाचा प्रभाव नाहीसा होतो, मनोकामनांची हमखास पूर्ती होते. लाखो कोटी शिवलिंगाची पूजा केल्याने जे फळ प्राप्त होते त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त फळ पारद शिवलिंगाची पूजा आणि दर्शन केल्याने होते. आणि या पारद शिवलिंगाच्या केवळ स्पर्शाने, पूजेने सर्व पापातून मुक्ती मिळते. त्यामुळे जर घरामध्ये शिवलिंग नसल्यास या शिवरात्रीला छोटेसे पारद शिवलिंग घरी घेऊन येऊ शकता. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने अक्षयी पुण्य प्राप्त होते, वास्तुदोष दूर होतात. अशा प्रकारे या पारद शिवलिंगाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर शिवलिंग घ्यायचं असेल तर तुम्ही अवश्य पारद शिवलिंग घ्या. पण हे शिवलिंग इतर धातूच्या शिवलिंगापेक्षा थोडंसं महाग असू शकतं, कारण पारद शिवलिंग तयार करणे खूप अवघड काम आहे. सर्वात पहिले पारा शुद्ध केला जातो, त्यानंतर विविध औषधी मिसळून द्रवरूप पाऱ्याचे बंधन केले जाते, म्हणजे ठोस बनवले जाते आणि या संपूर्ण प्रक्रियेला जवळपास सहा महिने लागतात आणि त्यानंतर पारद शिवलिंग तयार होते. जर तुम्हाला हे पारद शिवलिंग घेणं शक्य नसेल तर नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनवलेले शिवलिंग सुद्धा फार शुभ मानले जाते, ते पण तुम्ही घेऊ शकता. पण शिवलिंग घरात ठेवताना किंवा ठेवलेले असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा कधीसुद्धा करू नका, फक्त नियमितपणे त्याची पूजा आणि अभिषेक करा. शिवलिंग स्वच्छ करताना मात्र विशेष काळजी घ्या. एखाद्या स्वच्छ भांड्यामध्ये शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवा आणि नियमितपणे त्यावरती अभिषेक करा आणि शिवलिंगाला अभिषेक केलेले पाणी कधीही तुळशीमध्ये ओतू नका. त्याबरोबरच असे सांगितले जाते की ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले जाते त्या ठिकाणी भगवान शंकराच्या कुटुंबाचा एक फोटो ठेवावा. शिवलिंग कधीही एकटे ठेवू नका. पण आता शंकराच्या कुटुंबाचा फोटो आपल्या घरामध्ये सर्वांनाच आणणं शक्य नाही किंवा देवघरामध्ये तेवढी जागा नसेल तर सर्वांनी काय करायचं, महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती ठेवायची. गणपतीची मूर्ती आपल्या सगळ्यांकडे असते, तर देवघरामध्ये महादेवाची पिंड, त्याबरोबर उजव्या हाताला गणपतीची मूर्ती ठेवायची आणि डाव्या हाताला तुमच्याकडे जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, कारण साक्षात ती पार्वती मातेचंच रूप आहे, त्यामुळे देवघरात ठेवताना मध्ये शिवलिंग असेल तर त्याच्या उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती आणि डाव्या बाजूला अन्नपूर्णेची मूर्ती म्हणजे साक्षात पार्वती माता असं जर तुम्ही ठेवलं तर साक्षात त्यांचा परिवार पूर्ण होईल आणि आपल्याला महादेवांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. शिवलिंग ठेवताना शिवलिंगाची दिशा ही पूर्व किंवा उत्तर असावी, म्हणजे शक्यतो दक्षिण उत्तर अशा पद्धतीने ठेवा, म्हणजे शिवलिंगाच्या पाण्याचा प्रवाह उत्तरेला असावा. म्हणजे शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे, आपण अभिषेक केला तर ज्या बाजूने पाण्याचा प्रवाह होतो ती बाजू उत्तरेस यायला हवी, अशा पद्धतीने आपण शिवलिंग ठेवायचं आहे. कारण कधी पण बघा, महादेवाच्या मंदिरातील शिवलिंगाचे तोंड हे नेहमीच उत्तर दिशेला असते. अशा पद्धतीने शिवलिंग ठेवा. पण आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असू नयेत. जर तुमच्याकडे असतील ते त्वरित बाजूला करा किंवा एखाद्या गुरुजींचा ज्योतिषाचा सल्ला घेऊन ते मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जन करा. त्याबरोबरच शिवलिंगावरती कधीही केतकीची फुले, तुळस, सिंदूर आणि हळदी कुंकू शिवाला अर्पण करू नका, हे नेहमी लक्षात ठेवा. त्याऐवजी तुम्ही शिवलिंगावरती पांढरी फुले, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं पान, बेलाचं फळ, गोकर्णाची फुले हे सर्व वाहू शकता. शक्यतो खास करून श्रावण महिन्यामध्ये महाशिवरात्रीला किंवा सोमवारी हे सर्व आपण अर्पण करायला हवं, कारण त्या दिवशी ते खूप महत्त्वाचं असतं. आणि शक्य झालं तर नेहमी महादेवाचा अभिषेक करा. महादेवाचा अभिषेक दुधाने, तुपाने, पाण्याने किंवा पंचामृत असेल त्याने अभिषेक करावा. नसेल जमत तर जलाभिषेक तरी नक्की करा, कारण महादेवांना जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे. तुम्ही सोमवारी महाशिवरात्रीला श्रावण महिन्यामध्ये अभिषेक अवश्य करा, त्याने mahadev खूप लवकर प्रसन्न होतात. कारण जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा शिवाने हलाहल विष प्राशन केले. हे हलाहल प्यायल्याने शिवाचा कंठ निळा झाला होता, त्यामुळे शिवाचे नीलकंठ असे नाव पडले. सारे हलाहल विष प्राशन केल्याने त्याच्या शरीराचा दाह होऊ लागला आणि हा दाह शमवण्यासाठी शिवलिंगावर जल आणि दूध वाहण्याची परंपरा सुरू झाली असे मानले जाते. म्हणून शिवलिंगावरती अभिषेक केला जातो. आणि त्यामुळेच मंदिरामध्ये बघा शिवलिंगावरती पाण्याची संततधार राहील अशा पद्धतीने पाणी शिवलिंगावरती पडत राहते, कारण शिवलिंगामधून सतत ऊर्जेचा प्रवाह सुरू होत असतो आणि शिवलिंगावरती नेहमी पाण्याचा प्रवाह ठेवला तर यामुळे ही ऊर्जा शांत होते. त्यामुळे तुम्हाला जरी शक्य असेल तर शिवलिंगावरती पाणी सतत पडत राहील याची काळजी घ्यावी. तर अशा योग्य पद्धतीने तुम्ही सुद्धा नियमित आणि विधिवत शिवलिंगाची पूजा केली तर mahadev खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. कारण साधीसुधी पूजासुद्धा सफल होते, कारण महादेवांना भोळा शंकर म्हटले आहे. ते आपल्या साध्या पूजेने सुद्धा आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा येत्या महाशिवरात्रीला त्यांची विधिवत पूजा करा आणि त्यांचा आशीर्वाद नक्की प्राप्त करा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.